पद्मशाली सखी संगमतर्फे पुरोहित संगमच्या पदाधिकाऱ्यांना निवेदन. शुभकार्याच्या निमित्ताने जाणार तेव्हा माईकद्वारे आलेल्या पाहुण्यांना आवाहन करा. पोटभर खा, तृप्त व्हा, लागेल तेवढेच अन्न ताटात घ्या आणि अन्न कचरापेटीत टाकू नका. दिलेल्या निवेदनाची माहिती. उपरोक्त विषयान्वये आज प्रत्येकांच्या घरी कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या पुरोहित संघाचे पदाधिकारी आणि सदस्य आपापल्या परीने शुभकार्य करत असतात. शुभकार्याच्या निमित्ताने यजमानांच्या घरी सर्वांसाठी सुरुची भोजन तयार केला जातो. यजमान असलेल्या सदस्यापैकी कोणीतरी आलेल्या नातेवाईकांना नको म्हटले तरीही विनाकारण अन्न वाढतात. अगोदरच भरपेट अन्न खाल्ल्याने पुन्हा खाऊ शकत नसल्याने नाईलाजाने ते ताटातील अन्न कचरापेटीत टाकले जातात. यामुळे अन्न तर वाया जातोच, शिवाय शेतकरी बांधवांनी अन्न तयार करण्यासाठी घेतलेला श्रम आणि कष्ट देखील वायाला जाते. यजमानांनी अन्नासाठी केलेला खर्च व्यर्थ होतो आणि आचारीसुद्धा अन्न चविष्ट व रुचकर बनवण्यासाठी घेतलेला मेहनतही फुकट जातो. अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या मूलभूत आवश्यकता असून फक्त मानवाच्या जगण्याचा विचार जर केला तर त्यातील अन्न ही सर्वात मुख्य आणि अत्यंत गरजेचं आहे. या निवेदनाद्वारे आपणास नम्रपणे आणि आग्रहाची विनंती आहे की कधीही कुठेही शुभकार्यासाठी जर जात असाल तर तेव्हा शुभकार्य झाल्या झाल्या म्हणजेच जेवणाचे पंगत सुरू होण्यापूर्वी आलेल्या पाहुण्यांना माईकद्वारे विनंती करून अन्नासंदर्भात जनजागृतीही करून माहिती सांगावेत की पोटभर खा, तृप्त व्हा, पण अन्न कचरापेटीत टाकू नका. आणि यजमानांनी शेवटी शिल्लक राहिलेले अन्न गरजूंना किंवा सामाजिक संस्थांशी संपर्क साधून त्यांना द्यावे, जेणेकरून ते अन्न गरजूंना देऊन मदत करतात. आमच्या विनंतीस हृदयपूर्वक विचार करावे ही विनंती आहे. या निवेदनावर श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या अध्यक्षा सौ ममता मुदगुंडी आणि सहसचिवा सौ ममता तलकोकुल यांच्या सह्या आहेत. निवेदन घेतल्यानंतर पद्मशाली पुरोहित संगम वेदपाठ शाळेचे अध्यक्ष देवीदास अन्नलदास यांनी सांगितले की पद्मशाली सखी संगमच्या वतीने आम्हाला दिलेल्या निवेदनात फारच चांगला संदेश असून आमच्या संस्थेचे सर्वच पदाधिकारी, विश्वस्त आणि सदस्य जेव्हा शुभकार्यासाठी जाऊ तेव्हा नक्कीच अन्नासंदर्भात जनजागृती करून त्याचे महत्त्व आणि अधिक माहिती देऊ. तसेच या संदर्भातील निवेदन अखिल भारत पद्मशाली पुरोहित संगमचे अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा आणि गायत्री पद्मशाली पुरोहित संगमचे संस्थापक सत्यनारायण मादास यांनाही दिले असता त्यांनीही अन्नाचे महत्त्व पटवून सांगू असे सांगितले. फोटो ओळ. श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीने निवेदन देताना अध्यक्ष सौ ममता मुदगुंडी, सहसचिवा सौ ममता तलकोकुल व सदस्य सौ संगीता रॅकम. निवेदन स्वीकारताना पद्मशाली पुरोहित संगम वेदपाठ शाळेचे अध्यक्ष देवीदास अनलदास, अरविंद जिल्हा, हरिकृष्णा नल्ला, पांडुरंग सामल, श्रीनिवास गाजुल, श्रीनिवास मॅडम, बृहस्पती स्वर्गम, शिवानंद गोली.